फेस्टिवलला ठेवलेली आहे 1990 रुपये. आश्चर्य वाटेल बघा, 8000ची साडी आहे मार्केटला, 3990 रुपये. इकडे बघा 2590ला डबल ब्लाऊज पॅटर्न, 190 रुपये फक्त. नल कांजीवरम 3,500-4,000 रुपये किंमत असते, ती साडी मिळेल आपल्याकडे फक्त 1990 रुपये.
20 फेब्रुवारीपर्यंत carnivalsale वाढवलेला आहे. आज आपण आहोत द्वारकादास श्यामकुमार, चिंचवड कुणाल प्लाझा येथे. खास लग्न सराईसाठी लागणारी पैठणी, कांजीवरम, कांचीपुरम यांसारख्या साऊथ साड्या आणि महाराष्ट्रीयन साड्या तुम्हाला अगदी कमी किमतीत इथं उपलब्ध आहेत.
तर ताई आता कार्निवल फेस्टिवल आपण आलोय, सिल्क डिपार्टमेंटमध्ये काय काय नवीन व्हेरायटी आपण ऍड केली आहे कार्निवलमध्ये. ठीक आहे, तर हे बघा साऊथ इंडियन कांचीपुरम, जे मार्केटला तुम्हाला इझिली कोणत्याही दुकानात गेले 3500च्या खाली ही साडी नाही आहे. वाटलं तर साडीचे फोटो घ्या आणि तुम्ही कोणत्याही दुकानात जाऊन चेक करा रेट. आपल्याकडे कार्निवल फेस्टिवलला ठेवलेली आहे 1990 रुपये, 1990.
1990.
हा पूर्ण साडी भरलेली असणार आहे. हे बघा पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे. कोणत्याही दुकानात जावा, फोटो घेऊन जावा साडीचा, 3-3.5 रेट असते याची. आपल्याकडे 1990 रुपये.
सुंदर साडी आहे,
पूर्ण भरलेली साडी आहे, बॉर्डरला सिक्वेन्स आहे, पदराला सिक्वेन्स लावलेला आहे. आणि याच्यामध्ये स्पेशल रेड आणि राणी दोनच कलर बनवतो आपण स्पेशल, जे लग्नामध्ये नवरीला लागते दोन कलर.
सुंदर.
त्याच्यामध्ये बघा डिझाईन व्हेरिएशन आहे खूप.
अगदी तुम्ही ब्राईड असाल तरी सुद्धा तुम्ही ही साडी वेअर करू शकताल, इतका सुरेख पॅटर्न आहे.
हे बघा स्पेशल रेड राणी कलर, 3500ची, 1990 रुपये.
सुंदर
हे बघा
बेस आपला गोल्डन असणार आहे आणि यामध्ये 1900
3500ची साडी आहे, 1990 रुपये. स्पेशल कार्निवल फेस्टिवल 20 तारीख पर्यंत. पुढचा जो पॅटर्न आहे ताई एकदम बघून आपल्याला आनंद वाटेल. हे बघा ओरिजिनल साऊथ इंडियन कांचीपुरम. हे थोडा भारीचा पॅटर्न आहे, जे मार्केटला तुम्हाला 8000 10,000 अशी रेंज असती. हे बघा पदराला गोंडा केलेला आहे आणि याच्यामध्ये बघा असं सगळं आरीवर्कचं ब्लाऊज असणार आहे.
आणि कलर खूप सुरेख आहे.
हे बघा कलर डिझाईन तर एकदम सगळं उत्तम आहे, पण याची ऑफर बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. बघा 8000ची साडी आहे मार्केटला, पण आपल्याकडे मिळेल फक्त 3990 रुपये
3990.
विथ आरीवर्कचा ब्लाऊज, 3990.
ओ,
हे बघा,
कलर व्हेरिएशन्स खूप सुरेख आहेत, खूप सुरेख पॅटर्न आहेत. नक्की या तुम्ही जर हे
हे बघा. आणि याच्यामध्ये असं नाही की आपल्याकडे स्टॉकची काही कमी असते, हे आपण स्वतःच मिलचं आहे म्हणून रोज माल येते याच्यामध्ये, रोज डिझाईन नवीन नवीन येत राहत आहे. 8000ची साडी 3990 विथ आरीवर्क ब्लाऊज. नुसतं ब्लाऊज बनवायला गेलो आपण 3500 रुपये लागतात.
सुंदर
हे बघा
नक्की घरात कोणाच्या लग्न सराई असेल तर खरेदीला या.
आणि हे याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पॅटर्न आहे. आणि हे बघा असं कोणाला सेल्फ मध्ये पाहिजे की आम्हाला साडी सारखंच पाहिजे सगळं, ते पण बघायला मिळेल तुम्हाला.
ओके,
हे बघा
हे बघा सेल्फ मध्ये
साऊथ इंडियन कांचीपुरम आरी वर्क ब्लाऊज
हळदीसाठी वगैरे एकदम छान आहे.
3990ला. आणि हे बघा ताई, सगळं असं पॅकिंग येणार आहे.
ओके, वाव,
फ्रेश मालवरती आपण कार्निवल फेस्टिवल लावलेला आहे, धमाकादार ऑफर आहे.
सुंदर,
हे बघ, हे बघ,
खूप सुंदर.
हे बघ.
मैत्रिणींना नक्की फायदा घ्या. 20 तारखेपर्यंत कार्निवल ऑफर आहे आणि तुमच्या घरात लग्न सराई असेल तर बस्ता आत्ताच भरा.
त्यानंतर बघा ताई, आता आपण ते कांचीपुरम दाखवली. आता लग्नात लोकांची डिमांड असते की पैठणीमध्ये काय आहे तुमच्याकडे, तर पैठणीमध्ये पण आपण बघा कडियल पैठणीचं पॅटर्न आहे आणि त्याचा जो पदर आहे ओरिजिनल येवला पैठणी जी येते ना त्याचा पदर आहे.
ओके,
हे बघ,
सुंदर, वाव.
आणि ही जी बुटी आहे शेवटपर्यंत राहणार आहे. हा बघ, आणि ह्याच्यामध्ये डबल ब्लाऊज येत आहे.
ओके,
तर तुम्हाला दाखवतो बघा, हा इकडे नॉर्मल ब्लाऊज झाला आपला.
रेग्युलर. हा,
हा हा बघा, हा इकडे पुढे नेसता पदर आणि शेवटपर्यंत 1000 बुट्टी पैठणी. हे बघ, नाही नाही आपण तसलं काम नाही करत.
कुठेही कमी जास्त नाही, बुट्टी एक सलग आहे सगळीकडे.
हे बघ, आणि ह्याच्यामध्ये हे बघा एडिशनल आम्ही दिलेलं आहे वर्कचं ब्लाऊज. हे बघ, हे मार्केटला नुसतं पैठणी बघायला गेले तुम्ही ही कडियल पैठणी तर तुम्हाला 4000 3.5 काही रेट असतात, पण आपल्याकडे बघा 2590ला डबल ब्लाऊज पैठणी,
वाव. आणि काम बघा, पूर्ण आरीवर्क काम केलेलं आहे, हँडवर्क आहे, ह्याच्यावर चिटकवलेलं वगैरे नाही, सगळं मागून स्टिचिंग तुम्हाला दिसून येईल.
हँडवर्क आहे.
परफेक्ट काम आहे,
आणि सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्हाला लग्नात वापरायची तुम्ही हा ब्लाऊज घालू शकता. असं छोट्या मोठ्या फंक्शनला तर साधा ब्लाऊज पण आहे त्याच्याबरोबर तुम्ही दोन ब्लाऊज आहे आणि ह्याच्यामध्ये असा कलर असणार आहे.
खूप छान.
हे बघा सगळं पॅकिंग.
काय रेंज म्हणाला सर ही?
4,500ची पैठणी आहे, 2590 रुपये फक्त.
2590. वा.
कलर बघा,
प्रत्येक साडीत तुम्हाला 2 ब्लाऊज पीस मिळणार आहे, एक साधा आणि एक आरीवर्क.
डबल ब्लाऊज आहे, एक साधा ब्लाऊज आहे आणि एक वर्कचा ब्लाऊज ऍड केलेला आहे.
सुंदर, हे बघा, एकदम सुंदर,
हे बघा, 4-4.5 रेट असणार मार्केटला, आपल्याकडे फक्त 2590 डबल ब्लाऊज, सगळं मध्ये आतमध्ये ब्लाऊज टाकलेला आहे.
खूप सुरेख.
ओरिजिनल कांजीवरम. हे बघा, त्याची किंमत मार्केटला तुम्हाला 3,500-4,000 रुपये किंमत असते, ती साडी मिळेल आपल्याकडे फक्त 1990 रुपये.
ओ मस्त.
हे बघा, रेट बघूनच असं लोक आम्हाला फोन करतात. हे उपर टाकली आम्ही, मागे पण टाकलेली आहे.
हा,
खरं आहे का म्हणतो, खरं आहे ना, समोर आहे, याच्यावर रेट लेबल पण आहे. हे बघा, हे बघा 1990ला 3,500ची साडी 1990.
आणि
प्रत्येक साडीवर आमचं लेबल असतो.
बिनधास्त या, इथे येताना तरी बिनधास्त या.
हा हे बघा, हे ओरिजिनल कांजीवरम आहे, मार्केटला 4000च्या खाली भेटायची नाही.
सुंदर कलर आहेत.
आपल्याकडे 1990 रुपये, म्हणजे 4000ला 2 साड्या डायरेक्ट.
वा, मस्तच.
बघा बनारसी, हे काही जण शालू म्हणून वापरतात. ह्याचं जे कापडाची क्वालिटी नाही एवढी सॉफ्ट केली आहे ना आपण की साडी म्हणून पण लोकांना वापरता येईल पाहिजे अशी.
वाव,
हे बघा,
केवढीशी घडी झाली त्याची.
हा एवढं सॉफ्ट केलं आहे, शालू म्हणून पण वापरतात लोक. मार्केटला तुम्हाला 7000 8000 अशी रेंज सांगतात, पण आपल्याकडे ही सध्या ऑफरमध्ये आहे. आपलं स्वतःची मिलची आहे. 2990 रुपये फक्त.
वा, ब्राईडचं जर खरेदी म्हटली तर 10,000च्या आतमध्येच ब्राईडची खरेदी होईल.
हे बघ.
आता ही साडी एकदम सुरेख.
आणि या साडी तुम्हाला फोटो काढा, आम्ही चॅलेंज करतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, फोटो काढा, कोणत्याही दुकानात जावा, 7000 8000 ओरिजिनल बनारसी आहे.
बरोबर.
आपल्याकडे 2990 रुपये, म्हणजे 6000ला तुम्हाला 2 साडी येणार. आणि त्याचा हा ब्लाऊज आहे बघा,
किती सुरेख आहे. बुट्ट्याचं ब्लाऊज, प्लेन ब्लाऊज पण नाही,
आणि बाकी पूर्ण साडी भरलेली असणार आहे.
जालीवर. नक्की तुमच्या लग्नाची खरेदी तुम्ही इथं करा, तुमचा फायदाच होणार आहे.
आणि ह्याच्यामध्ये बघा अशा कलर आहे, हे बघा. पाहिजे तसे डिझाईन, कोणाला छोटी पाहिजे मोठी डिझाईन पाहिजे, सगळे कलर अवेलेबल आहेत. पिस्टल कलर पण अवेलेबल आहेत.
पेस्टल कलर,
हे बघ कलरची भरमार आहे.
एक नंबर खरेदी होणार आहे.
हे बघ एवढं कलर एका पॅटर्न मध्ये तुम्हाला कोणत्याही दुकानात बघायला भेटणार नाही. हे साडीचा पॅटर्न आहे, हे आपल्याकडे कार्निवल फेस्टिवल आहे, 3500 किंमत आहे, पण आपल्याकडे फक्त 2290 रुपये.
वाव, किती सुरेख साडी आणि किती छान कलर आहे हा.
हे बघा याच्यामध्ये तुम्हाला हे डिझाईन्स दाखवतोय मी, कारण आता ही डिझाईन बघितली याच्यामध्ये 7-8 कलर, समजा ही डिझाईन पाहिली याच्यात पण 7-8 कलर असं बघायला मिळेल.
ओ,
याच्यात मोठी स्टाईल पाहिजे, ते 3500ची आहे ताई, 2290 रुपये फक्त.
आणि रेंज काय असते? 2290.
हो, ओरिजिनल बनारसी सिल्क साडी आहे, फक्त 2290 रुपये.
वाव, सुंदर. 2290. खूप सुरेख साडी आहे.
हे बघा बुट्टीमध्ये पाहिजे बुट्टीमध्ये मिळेल, जाळमध्ये पाहिजे जाळमध्ये मिळेल. हे बघा हे फक्त एक डेमो म्हणून दाखवलं. ह्याच्यामध्ये आपल्याकडे ताई 40 डिझाईन आहे आणि 40 डिझाईन मध्ये एका डिझाईन मध्ये तुम्हाला 8-8 कलर बघायला मिळणार.
ओके, मस्त,
हे बघा 3500ची बनारसी साडी आहे, 2290 रुपये.
सुंदर.
प्युअर हेडलूम साडी जी असती ना, 14,000 15,000 12,000 हे ते साडी आहे. आणि आपल्याकडे सिंगल सिंगल पीस आहे, याच्यामध्ये कलर नाही, म्हणून आपण ऑफर लावलाय 3990 रुपये.
वा,
3990 ला हेडलूम साडी.
सुंदर.
हे बघा याच्यामध्ये रिझन आहे की प्रत्येक साडी सिंगल पीस,
ओके, तुम्हाला ऑप्शन मिळणार नाहीत.
कलर नाही, कलर नाही,
वा, सुंदर.
सिंगल लेडी सिंगल साडी, हा असा ऑफर.
हो, बरोबर आहे. आणि एवढा म्हणजे किती पर्सेंट कुठं मिळते?
12,000ची साडी 3900. हे बघ
Pure handloom sari.
धमाकादार Carnival festival चालू आहे आणि लिमिटेड तारीख आहे याची, 20 तारीख पर्यंत हा ऑफर राहणार आहे. हे बघा.
सुंदर साडी.
सगळं सगळं 12,000 प्लस साडी आता आहे, पण आपण ऑफर मध्ये देतोय 3990.
12,000ची साडी 3003.
तर ही बघा, ही गोल्डन रेखा साडी.
वाव.
हो, प्युअरचा ब्लाऊज येत नाही ताई 4000ला, आपण साडी देतोय. हे बघा,
वा, सुंदर.
पूर्ण हँडलूम साडी आहे, 12-13 हजार किंमत आहे, 3990 ऑफर मध्ये.
वा.
याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक, लिमिटेड तारीख, तर लवकर लवकर या, तुम्हाला जर या ऑफरचा फायदा घ्यायचा असेल तर.